माझ्या बायकोकडनं मला iPhone 17 मिळणार आहे. पहिला आयफोन आहे आपला.
अयो, ओपन पण केला होय.
दुकानात घेतला बँचमध्ये with charger, original screen guard, protector cover सहित. 7 वर्ष काम केलं, 7 वर्षाचा आता मोबाईल घेतलाय मी. देणार का तुम्ही मला? मग मी सांगतो पैसे.
पैसा ही पैसा.
अरे खूप पैसा आहे आता. iPhone 17 घेतलाय मी. तर मित्रांनो, वाढदिवस सुरुवात झालेली आहे आणि आम्ही डायरेक्ट माझ्या बायकोकडनं मला iPhone 17 मिळणार आहे भाई.
पण अट इंस्टाग्राम वरती टाकले, सो ती नक्की चेक करा.
हो हो होय, ठीक आहे. पण आम्ही ऍक्च्युली दोन कलर मध्ये जरा कन्फ्युज आहे. एक आहे ब्ल्यू कलरचा आणि एक आहे पिस्ता, जो सेजवाला कलर. तर त्यामधले एक आम्ही चिट्ट्या बनवल्यात आणि इथं आमच्या सोबत आता बघ एवढे आहेत, हे पण आहेत, आत्या मामा आहे.
आणि त्याच्यासाठी आम्ही बेस्ट ऑफ दिल्या.
बाई, हा हाय कर, हाय कर बाई.
हॅलो हॅलो.
हाय हाय हाय.
हा, तर आता ह्या तिघांमधलं टॉप जे निघल ते आपला कलर फायनल असणार आहे. तर सुरुवात सख्या बायकोपासून चालू करू आपण.
सख्खी सावित्री कुठे?
थांब थांब, मला हे सुरू दे ना, थांब ना जरा. हे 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 ती पण तूच
सावत्र बायको कुठे कोणा?
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ।
उचल. कुठला आला, कुठला आलाय?
तसं बघायचं नसतं.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. मला काय ह्यात बेह्यात बघितलं. हा हा.
सेज जो की नाही आवडला तर मला हे ब्ल्यू तर उचला.
ए थांबा ना आता, हे मिक्स होते ना, मिक्स चांगला मिक्स कर. तकदीर बघू कसा काय.
हे इकडं बघ पिल्या, आता आपण चिठ्ठी उचलायची. चल उचल.
उचल.
ये बाळाचा कलर आहे, बाळाचा.
अरे मस्त आहे, मस्त.
ब्ल्यू.
आता मी
चिट्टी नीट कर, चिट्टी नीट कर.
गणू.
ला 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 ला. घे. कुठली चिठ्ठी पाहिजे का?
बापरे.
ही गाई चिठ्ठी बघ की, चिठ्ठी बघ की. झोपते वाटतं. माझी माझी मीच घेतो.
<laughs> अरे ब्ल्यूच आलाय, ब्ल्यूच ब्ल्यूच फायनल आहे आमचा, ब्ल्यू फायनल आलेला आहे.
आमच्या Blue final.
अशा प्रकारे चला आम्ही आता निघतो. ही नसणार आहे, मी आणि गणूलाच घेऊन चाललो. हिला होती ऑफर, पण ही म्हटली आराम करते मी आता लगेच.
लगेच पार्टी. मोबाईल घेतला की.
तर मित्रांनो, आम्ही निघालो आता दुकानात आणि आम्ही शिरवळमध्ये, ऍक्च्युली शिरवळमधून आयफोन घेतो. का? कारण थोडासा बजेट करतात कमी होतं जरा, मॅनेजेबल. पुण्यात नाही होत काय कमी मी, त्यामुळं असं जरा बाहेर साईडनं जाऊनच घ्या, मी तर सजेस्ट करेल. आता मी आणि मेहुणाच आहे बघा इथं, आम्ही दोघंच निघालो टू व्हीलरवरती. मित्रांनो बघा एवढे कलर आहेत आपला. आपला हा वाला आहे ना, तर हा एक आम्ही आपला चॉईसमध्ये, पण हा कन्फर्म करणार आहे. हा तो घ्या.
हा, भेटली गाडी पण भेटली, आताच गेले दुकानापासून दोन.
अरे पहिला आयफोन आहे आपला, पहिला आयफोन भाई.
हा,
हा का आपला आता इकडं प्रोटेक्टर पण, स्क्रीन प्रोटेक्शन वाला पण आहे, ते चालू होतं लावायचं.
बिल
आणि चार्जर पण इथं. याचं बिल देणार ना?
हा, बिल भेटणार की जीएसटी वाला पाहिजे असेल तर भेटेल. तुमचं
जीएसटी वालाच पाहिजे.
हो अरे बी हां हाय हाय.
नंबर आहे ना तुमचा जीएसटी?
हाय.
स्क्रीन गार्ड लावतो, सेपर साईड लावून घेतलेलं. ह्याला आहे तसं गोरिलावालं बाय डिफॉल्ट, पण लावून घेतलेलं बरं आहे, नाही तर 32,000चा बांबू लागतो. हे कवर पण आपल्याला मिळालं यांच्याकडनं फ्रीमध्ये आहे सगळे, त्यामुळं इज्जत आहे दुकानदारांना. मेन दादा नाही आल्यानंतर त्यांना पण दाखवलं असतं आपण.
चालतंय मित्रांनो, बघितलं असेल, घेतला आयफोन आहे. आयफोन बघा हातात आहे आणि डब्यात आहे. अजून पण मी आता शूट करतो, घरी जाऊन चालू करेल. नेक्स्ट मे बी तुम्हाला सगळं आयफोनमध्ये शूट दिसेल. लय भारी वाटतंय, एकदम वेगळाच आनंद आहे. पहिल्यांदा असं प्रीमियम काहीतरी हातात आलंय. असं मी असं एक्सप्रेस करू शकत नाही. मी जरा गावात येतं, नाही तर लोक म्हणतील मला याला काय झालंय. बाळाच्या खुशीमध्ये आम्ही साजरा करतोय ॲपल घेऊन. हे बघ,
कलर छानच वाटत.
हा नाही, हा जुनाच मोबाईल आहे. हे देख, देख.
अयो, ओपन पण केला होय.
तू फक्त ओपन करून बघ.
अयो,
ये
काय पासवर्ड आहे?
मी का सांगू,
अशी बायको पाहिजे.
असा नवरा पाहिजे तुला, पासवर्ड माहिती आहे सगळं तुला.
बायको वर विचारायला पासवर्ड माहिती आहे सगळा.
टच बघ कसला भारी आहे एकदम त्याचा.
एकदम स्मूथ आहे. हे कॅमेरा क्वालिटी तर हाय.
हाय ना मित्रांनो, मी आता घरी आलो आणि आता मम्मीचं रिॲक्शन बघ कसं आहे मोबाईल, आणि पप्पांना पण नाही माहिती. बैल तर बघा, आई ग काय दिसतोय हो. बघा आमच्या फर्निचरला मॅच झालंय. बघ की काय
हा घेतला हे.
ये
छान आहे. बरोबर हे टाकलं का?
काय काय ना टाकला, काय कधी टाकू आता, ओपन कर की.
छोटा आहे, मस्त आहे. ऍपलच आहे की.
मी ॲपलच घेतलंय.
तू काय?
फोटो तर बघ कसले भारी येतात मित्रांनो. बघा फोटो बघा कसला भारी क्वालिटी आहे. धरलंय बाळाला माझ्या मी. मोबाईल कसा वाटला
मस्त आहे, एकदम छान.
माझ्या पप्पांना दाखवतो आल्यावर. किती प्राईस असेल?
90,000.
नाही आता 90,000 होणार आहे 1 तारखेपासून, त्याच्या आधी घेतलं. 82,000 प्राईस आहे. हा म्हणजे तुम्हाला सांगतो, जर तुम्ही ॲपलच्या शोरूममध्ये वगैरे गेला तर तिकडं तुम्हाला तो 85-87 पर्यंत जाईल. आणि आम्ही दुकानात घेतला 82मध्ये with charger, original screen guard, protector cover सहित. ही टेक्निक आहे. मी तर म्हणतो दुकानातच जावं बाई, हे शोरूम बिरूम म्हणायला काय अर्थ नाही आहे. पप्पा हे बघा मोबाईल घेतलाय, बघा तर ओपन करून.
काय? कधी
ॲपल आहे ॲपल.
कधी घेतलाय?
छान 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 म्हणा.
काल
छान, मस्त.
मम्मीनं आधीच प्रिपेअर शब्द हे बोलायचे तुम्हाला.
काय छान घेतला, तेवढंच घेतला हा.
किंमत विचारायची नाही, छान आहे फक्त म्हणायचं.
तसं छानच आहे की ॲपल म्हणले की सांगायचं नाही कुणाला,
मग आता किती वर्ष अख्खा ब्लॉग बनवतो सांगायचं नाही म्हणतायत. किती वर्ष, 7 वर्ष काम केलं, 7 वर्ष आता मोबाईल घेतलाय मी.
आवडत नाही लोकांना.
लोकांकडे किती कधी मोबाईल येतात ॲपल विप्पल.
तेवढंच आहे का?
तुमच्यासाठी काय कमी आहे का बाप्पा? देणार का तुम्ही मला? मग मी सांगतो पैसे.
देतोय.
हे बघ, हे पप्पा अशी आहेत का नाही बघ की माझ्या भोवती अशी हे करते ती, आणि तुझ्या समोर आलं की लगेच देतो.
अगं सप्टेंबरला, आता नाही, सप्टेंबरला, सप्टेंबरला,
म्हणजे मलाच हे करते ती बरं का.
सप्टेंबरला.
बरं चालतंय मित्रांनो, बघितलं रिॲक्शन कसं नाही तर तुम्हाला आमच्या घरातलं दिसलं सगळं.
माझा जीव काढते.
बस झालं, एवढंच घरात तुम्ही ऐका.
असं आता तुम्हाला बाहेरचं दिसतं, कारण आम्ही आलो आता बर्थडेची पार्टी करायला. न केक कापता आम्ही पार्टी करतोय, हे फक्त आमच्याकडेच होतं. आजी असती, कारण बर्थडेला मी एकटा असणार आहे यावेळी. तुम्हाला दाखवतो इथला नवीनच हॉटेल आहे. तर मित्रांनो, जसं मी सांगितलं, आम्ही आता जेवायला आलो, कारण बड्डेला हे कोणीच नाही. बड्डेला मी एकटा घरात असणार आहे. आता कसं मी मोठा झालो, माझी व्हॅल्यू कमी झाली, त्यामुळे बड्डेला कोण नाही आहे. हो, बाळ आलंय म्हणून सगळे. आणि आणि तुमची वहिनी पण आता ह्या ब्लॉग बघत असेल. अरे खूप मिस करते ती. आम्ही आता खूप काय खाणार आहे ऋषालीला काय माहिती. मस्तपैकी स्टार्टर मागवलंय 2-3, मग मेन कोर्स फुल खाणार आहेत आपण. पोटात नाही दुखलं पाहिजे ऋषाली, आधीच सांगतोय. मित्रांनो निघालो आणि आम्ही मथुरा म्हणून झाले रावेतमध्ये, मस्त तिथं आलतो. पण मला असं जेवण गेलं नाही एवढं. बायको माझ्यासोबत नसलं की जेवण जात नाही मला, तिला पण माहिती आहे. फुल खाणार आहेत आपण. एकदम कमी जेवलो मी. चालायचं काय आता, परत तिच्याकडे शिरवाळमध्ये जाऊन पण मी तिला पार्टी देणार आहे, मग तेव्हा जेवण मी चांगलं. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज तुमच्या भावाचा बर्थडे आणि त्याच्या आयुष्यात पहिल्यांदा असं झालंय की घरात कोणीच नाहीये, फुल सन्नाटा आहे बाई. पण मी आज माझ्या मित्रासोबत, त्याच्या फॅमिलीसोबत, मित्राची फॅमिली आपली फॅमिली जाणाऱ्या आळंदीला जरा पुण्य घेतो जरा. आणि मी शिरवाळला पण नाही, माझ्या बायकोला सरप्राईज दिला. माझाच बर्थडे मीच सरप्राईज देतो भाई, ये यहाँ पे होगा भाई, <laughs> दुसरं कुठं होणार नाही. तर बघा आजचा दिवस कसा आहे कसं नाही तुम्हाला दिसेल. बघा आम्ही आलोय आता देहूला आलोय. हे बघ बाई iPhone 17 हे दाखवायचं होतं मला. असं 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 लय भारी रिॲक्शन द्या. हा
भाई पैसा ही पैसा.
अरे खूप पैसा आहे आता, लय पैसा येणार आहे आपल्याकडं. मोबाईल तर बघ.
मेरे को भी दे देना थोड़ा, मेरे को भी थोड़ा दे दे पैसा.
काय काय, अरे तुझाच आहे, घेऊन टाक, आयुष कर. फक्त मला मध्ये मध्ये ब्लॉगसाठी ते. <laughs> बरं ठीक आहे, आता आम्ही दर्शन घेतो इथलं आणि मग आळंदीला निघणार आहे पुढं. तर झालं मित्रांनो, दर्शन झालंय. मला आता कळलं की धनंजय पहिल्यांदा आलता इथं, तो कधीच आला नव्हता इथे.
एक्सपिरियन्स भारी आहे मित्रांनो, तुम्ही पण या.
हो जर तुम्ही नवीन असाल तर कसं वाटतं तुला?
भारी,
भारी वाटतं ना? मस्त आहे. आता आळंदीला जायचंय.
फुल पॉझिटिव्ह वाईब.
हो, इथून पुढे अजून एक आहे, पण आता मला वाटतं आईच्या गावात इथून पुढे अजून एक आहे, पण मला असं वाटतं आम्ही आळंदीला गेलं आता जास्त महत्वाचं आहे. तिथून पुढे अजून एका ठिकाणी जायचंय. अजून कुठे जायचं आपल्याला? अजून ते भीमा कोरेगाव, परत गजानन महाराजचं मंदिर आहे, तिकडं पण जायचंय.
भीमा कोरेगाव. हा,
आज तुम्हाला माझ्या बर्थडे दिवशी मी किती चांगला चांगला दाखवतोय. दर्शन घ्या या व्लॉग मधून.
लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा.
थांब ना, वर कर, आताच करून ठेवा. तर मित्रांनो पोहोचलोय आम्ही, आळंदीत आलोय. थोडंसं पार्किंगचा लय इश्यू आहे, जर तुम्ही कधी येत असाल तर लवकर या, नाही तर मग पार्किंग फुल होते भाई. आता बघूया गर्दी किती आहे माहित नाही आम्हाला, पण लय गर्दी असते इथं. नॉर्मल असेल तर ठीक आहे, नाही तर मग आम्ही मुख दर्शन घेणार आहे. आणि इथं पण धनंजय पहिल्यांदा झालाय. तो भाऊ पुण्यात येऊन काय केलं काय माहिती, तो जरा वेगळीकडे दर्शन घेत होता.
<laughs> नाही रे.
हे बघा मित्रांनो, आलोय आम्ही. तर गर्दी अशी वाटत तर नाहीये, मे बी दर्शन मिळालं आम्हाला, चांगलं वाटतंय. आणि बघूया धनंजयची आपण प्रतिक्रिया घेऊया की त्याला कसं वाटतं, तो पहिल्यांदा आलाय.
आणि मार्केट बघा,
त्याला ऑलरेडी एकदम पॉझिटिव्ह वाईब्स यायला लागलेत. हे छान मार्केट आहे इथं. आम्ही आता आमच्या बाळांसाठी काहीतरी खेळणं घेऊन जायचं म्हणतो. ह धनंजय?
छोटस स्वस्त वालं.
हो. अरे चिंदी, अरे काय माणूस ह्या.
अरे तो खेळत नाही ना मग आता.
अरे मग आपण खेळू.
हा?
तर मित्रांनो, आम्ही थांबलोय, आम्ही डायरेक्ट दर्शनाला थांबलो. थोडीशी गर्दी आहे, एक अर्धा पाऊण तास लागेल बोलले, पण तिथं खाली लिहिलंय की चोरांपासून सावध राहा. धनंजयला काय टेन्शन नाही आहे तसं, कारण ह्याच्याकडे अँड्रॉइड फोन आहे ना.
मी पानकट घेऊन नका रे.
आयफोन वाल्याला टेन्शन असतं जरा. आता कसं आमच्याकडे आयफोन वाले आहे ना आम्ही आता.
मित्रांनो, दर्शन घ्या आमच्यासोबत.
आत कॅमेरा अलाउड नाही तिकडं.
हो.
कुठं अलाउड असतं? नसतं अलाउड ते पण आहे.
तुमच्यासाठी मित्रांनो मार खाईल मी, पण मोबाईल घेऊन जाईल.
तू तुझा मोबाईल घेऊन जा भाई, हा नको घेऊन जाऊ. तुमको ना, तुमको मेरा रुतबा दिखा दो, रुतबा. हे बघा, मेरे को बर्थडे विश किसका आया होगा?
सुनील.
नाही रे, हे देख, नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदीचा बर्थडे विश आलाय मला. हॅपी बर्थडे भाई. सेटिंग बोलते भाई, बघ, डिअर अभिजीत, दिख रहा है ना भाई?
भाई, कैसे क्या?
बघ.
ये कैसे क्या हुआ?
हा, सेटिंग बोलते भाई, डायरेक्ट पंतप्रधानांसोबत सेटिंग आहे माझी, त्यामुळे माझ्याशी लढू नको बरं का.
अरे.
हे बघा गाईस, अशी हवा आहे. असं युट्यूबर झाल्यापासून जरा ते हवा झाली माझी.
हा.
झालंय दर्शन झालंय आणि आपण धनंजयची प्रतिक्रिया ऐकू की धनंजयला कसं वाटतंय.
भाई, एक्सपिरियन्स.
आम्ही मुखदर्शन घेणार होतो, मी जरा कन्व्हिन्स केलं, चला म्हणलं एवढं लांबून आले ते बिचारे, हिच्या नातेवाईक पण लांबून आले तेवढे, कशाला असं मुखदर्शन करून.
मी तुम्हाला
हा, आता बोला.
भाई मान्य करतो, अभिजितमुळे झालं दर्शन, नाहीतर मी तर इतका निगेटिव्ह आहे का वापस जाणार होतो आम्ही.
<laughs> हो, तेवढ्याच. आता आम्ही आलोय भीमा कोरेगावमध्ये आणि हा स्तंभ बघा, मी तर पहिल्यांदा बघितला, हो तुम्हाला दाखवतो. अच्छा, मेन ॲक्च्युली 1 तारखेचा हा दिवस असतो, आम्ही थोडं उशिरा आलो. शौर्य दिन या नावाने तो दिवस आहे का, कारण जे लोअर कास्ट आहेत त्यांना जस्टिस मिळवण्यासाठी ज्या लोकांनी लढा लढला, हा त्यांच्यासाठी तो दिवस डेडिकेटेड आहे.
लढा लढला.
किती 500 लोक आहेत असं सांगितलं.
हा, त्यांच्यासाठी हा स्तंभ उभारला, त्याचे नाव कोरले आहे त्या स्तंभावर.
हा, तर तो स्तंभ, हा तो स्तंभ बघा, लय भारी केलाय. नाही बघू शकता, एक नंबर हा. आणि इथे तुम्ही ते बघा, हे त्यांचे हो.
बाबासाहेबांचा फोटो एकदम जुना काढ.
आता तुम्ही क्लिअरली बघू शकता. इज्जत आहे, इज्जत आहे, फुल रिस्पेक्ट. अचानक जॉब हुडका गेला, वय झाले सोबत.
म्हातारा झाला तू.
ठीक आहे, या बड्डेला अजून मी 30 नाही झाले, आज 30 झालाय.
हे बघा, सेल सेल सेल.
होय, सेल मी बघितलं होतं इंस्टावरती. पण मित्रांनो, आम्ही आता झुडिओमध्ये आलो माझ्या बर्थडेची शॉपिंग करायला. अचानक तुम्हाला ट्रान्झॅक्शन दिसलं. माझा बर्थडे आज आहे आणि मी आजच कपडे घेतोय. का होतं का ह्या ह्या हागऱ्यामुळे झालंय. काल घेणार होतो आम्ही.
सगळं माझ्यामुळेच होतं.
खरं बोल. बरं ठीक आहे, आम्ही जरा कपडे घेतो आणि तुम्हाला दाखवतो. शॉपिंग झाले बघा, हे आमचं आमचं
2-3.
हा हा,
पेमेंट कसं करणार?
धनंजय, धनंजयनी मला कपडे घेतले एवढे चांगले, मला लय चांगलं वाटतंय. आपली ऑलमोस्ट 2000ची शॉपिंग झाली. आणि जे इंस्टाग्रामला येतं ना बाई, काय सेल चालू आहे, त्या सेलमध्ये काय एवढे कपडे खास नाही आहेत. <laughs> बिना सेलच्या मध्ये कपडे लय भारी आहेत. त्यामुळं इंस्टाग्रामच्या स्कॅममध्ये फसू नका. आणि आता मी निघतो, मला धनंजय सोडणार आहे स्टॉपवरती. तिथून मी शिरवळला जाणार आहे आणि माझ्या बायकोला माहीत नाही की मी येणार आहे. अरे मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलंच नाही, अपडेटच नाही दिलं. मी डायरेक्ट आलो ऋषालीच्या घराच्या इथे. आता बघूया तिची रिॲक्शन. मला वाटतं तिला कळायला असेल. हे नाही शिंदे परिवार, यांना फोन मी केलं तर फोन कोण उचलणंच तयार नाही. माझे रिॲक्शन दाखवतो तुम्हाला कसं आहे. तिला मी अजून तिला सांगितलंच नाही. मी येताना पण बोललो की मी नाही येणार आहे, मी मित्रांसोबत बड्डे सेलिब्रेट करतो. असं थोडंसं तिला आयडिया आली आता, कारण माझा आवाज कपडे वपडे बदल्यापर्यंत कळायला तिला, पण तिचं आपण भेटलो नाही. ती रिॲक्शन बघ कशी असेल कशी नाही.
तुम्ही कसं काय आलाय?
वा, एवढं प्रेमासाठी माझा बर्थडे मी सरप्राईज तुला देतोय.
Happy birthday. मी एक तर शॉक झाली, सॉरी.
हा, बर्थडे करायला पण विश करायला पण विसरले मला.
विश करायलाच विसरले, कारण हे मला बोलले होते मी Friend सोबत सेलिब्रेट.
काय
पण तुम्हाला खरं सांगता, मला आयडिया होती की हे येणार आहे, त्यामुळे मी जास्त शॉक नाही आहे.
हा मग काही फेका टाकू नको.
मी माझ्या नवऱ्याला चांगलं ओळखते, ते आमच्या दोघांशिवाय बर्थडे सेलिब्रेट करू शकत नाही आहे.
अरे गणू ये, गणू गणू का लाजतोय तिकडे?
मेवना पण सरप्राईज झाला.
हे त्याला माहित होतं. बट ठीक आहे आता.
पण मला खूप छान वाटतं तुम्हाला हॅपी बर्थडे असं मला व्यक्त होता येईना एक असं म्हणजे समजू शकतात ते.
अरे अरे thank you. ती सध्या तिचे मिक्स फिलिंग आहेत बाळामुळं.
हा, बाळामुळं ते
ठीक आहे, आता काही नाही थोडं.
हा, येऊ का ही म्हणते त्यांनाच घे. दाजी आमचे कवळे असताना
मागे कवळा मेवना कॉमेंट्री करताना फोटो दाखव की तुझा चेहरा दाखव, मग कवळा कमेंट करते.
केस जरा येऊ देत ग, मग तुला सांगतो काय ते. ही Tanaya Suryavanshi. Happy birthday to you, happy birthday.
ए, ती पण डोळा उघडून बघते, त्याला पण चारा.
भावानं आणलेला केक दिदी चारताना
<laughs> दाजींना
छान आहे.
स्वखर्चानं.
दाजींना स्वखर्चाना आणतोय.
हो.
कॉन्ट्री करीत असेल केवढी लोक
माझ्याकडे पैसे नाही.
ते माझ्या सासऱ्याने आणलंय, काय बोलतो रे हा?
पैसे कोण पण देत, अन्न महत्वाचं असतं.
ज्यांनी केक आणलाय, स्वपैशात केक आणलाय तो.
इकडे दाखव, माझ्याकडे दाखव. तरी मला भरवलं नाही बरं का, तो खात बसलाय तो.
कारण की तो केक स्वपैशातला आहे त्याच्या.
हा का? अरे लगेच शांत झाले. हा बरं बघा, माझे सगळे मित्रमंडळी आलेत माझ्या घरी, माझे नाही सॉरी, इथं सासरी माझ्या बड्डे करायला खास, आणि माझ्या बाळाला पण बघायला. अरे हा सॉरी, हा हा बरं काय नाही, तर थोडंफार एक गिफ्ट घेतलं स्वतःसाठी. हा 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 हो बघ बघ, iPhone 17 घेतलाय मी.
क्या बात है जी, एक्टिंग की बादशाह कसम से बहुत अच्छी वीडियो बनाई है, सही।
अरे मग विषय का व्लॉगर आहे.
युट्यूबचे पैसे नाही आले?
नाही अजून तर नाही आले, लवकरात लवकरात येईल. हो दाखव ना सगळ्यांना, बघा ना.
युट्यूबचे पैसे
iPhone 17 आहे. मग
ऍक्टिंग करून एवढे पैसे येतात होय?
हा आवाज बंद होईल, हा आवाज म्यूट होणार आहे आता. नाही नाही, खरंच खरंच आहे, ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे. ठीक आहे, आता आम्ही केक कट करतो. हा पाण्याचं रिॲक्शन पण चांगलं असतं.
मला वेगळा ऐकायला आला. मामा बसलेत ना.
आज जाऊ नका, थांबा तुम्ही.
हा क्षण घे, हा क्षण घे.
हा इकडून ये, इकडून. हा. आम्ही सगळ्यांनी प्लॅन केला शनिवारी घरी करायचं आणि शनिवारी आम्ही जाणार तर फोन केला मला, ऋषालीने बोलवलं, मी चाललो.
ऋषालीला तर माहित पण नव्हतं ते.
गेलता कोणाकडे गेलता रे? मला तर ऋषालीचंच जाऊ सांगितलं.
तुम्हाला असं एकदम अचानक या व्लॉगमध्ये फुल मी इकडून तिकडून नुसता पळताना दिसतोय. आता मी आलो गावाला. काय सांगू तुम्हाला, माझ्यासोबत बड्डेच्या वेळी मी कितका प्रवास करतोय, मला असं वाटतं मी वर्षभर नुसता प्रवासच करणार आहे. पण ठीक आहे, संपला ब्लॉग. मी काय एंड नाही करू शकलो, जरा गडबडीत मी गावाला निघालो. आता मला पप्पा घ्यायला आले त्या बघा इथं. तर चालतंय मग, कसा वाटला ब्लॉग हा? आता वेगळा, पुढच्या वर्षी आमचा एकदम वेगळा बड्डे होणार आहे आणि बाळ मोठा होणार आहे. तर हा ब्लॉग आवडला असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. आता माझी बायको नाही, त्यामुळे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही इथे या भाषेत त्याला बाय.